नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? प्रेमाशिवाय सेवा व्यर्थ आहे. प्रेम नसताना जर कोणी सेवा केली असेल तर ती सेवा नसते, तो व्यापार असतो. जीवन हसत हसत जगावं, प्रेम आणि आनंद मिळत राहावं. नवीन सकाळच्या खूप साऱ्या शुभेच्छा. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा वापर कधी करू नका आणि स्वतःचा वापर कुणाला करू देऊ नका. वेळ तुमची आहे, हवं त्याला सोनं बनवा किंवा स्वप्न बघत झोपेत व्यर्थ करा. जीवनात अडचणी त्यांनाच येतात जे जबाबदारी स्वीकारायला तयार असतात आणि जबाबदारी स्वीकारणे कधी हरत नसतात. एकतर जिंकतात किंवा शिकतात. शक्यतो कुणाचेही उपकार घेऊ नका आणि जर का घेतले तर त्या व्यक्तीलाही तशीच मदत करा. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. पाहिलेला पावसाळ्यापेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात. इतरांचा सल्ला घेऊन रस्ता सापडेल, मात्र मंजिल मिळवण्यासाठी प्रयत्न आपल्यालाच करावा लागेल. अंधारातच प्रकाशाची खरी किंमत कळते. रोज सकाळी जीवनाची सुरुवात होते. कुणा खास व्यक्तीसोबत प्रेमळ बोलणं व्हावं म्हणून तुम्हाला शुभ सकाळ म्हणतोय. सकाळी सकाळी भरावी आनंदाची जत्रा, ना इतरांची काळजी ना दुनियाची पर्वा. एक रम्य आनंददायी सकाळच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. जी लोक सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेवा आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध रहा. समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी समुद्र आपली शांतता कधीही सोडत नाही. दृष्टिकोन हा मनाचा आरसा आहे, तो नेहमी विचारच परावर्तित करतो. यशासाठी बनवलेलं नियोजन अर्धवट सोडू नका, त्यामधून काहीतरी चांगले मिळवाच. तुम्हाला जर एखादं मोठं काम करायचं असेल तर त्या कामावर मनापासून प्रेम करा आणि पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहा. पाप इतका सुंदर पोशाख घालून येते की ते पाप आहे असे माहीत असूनही आपण त्याला कवटाळतो.
भेकड म्हणून जगण्यापेक्षा सुराचे मरण कधीही चांगले. अपयश मिळाल्यानंतर तुम्ही काय कृती करता यावरून तुम्हाला यश मिळेल की नाही हे ठरत असते. थेंब कितीही लहान असला तरी त्याच्यात अथांग सागरचा तरंग निर्माण करण्याची क्षमता असते. त्यामुळे स्वतःला कधीही लहान समजू नका. मोत्याचा हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसतो. मरण जवळ आलं म्हणून जगायचं कुणी थांबतं का? आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे ती ताकद तुमच्या हातात आहे. जीवनाचा खरा अर्थ स्वतःला शोधण्यात नाही तर स्वतःला घडवण्यात आहे. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे होय. जीवनातील वाईट काळच दाखवून देते की कोण हसतं, कोण दुर्लक्ष करतं, तर कोण सावरण्यासाठी येतं. माणसाचे जगण्याचे उद्दिष्ट चांगले असले की त्याची वृत्ती आपोआप चांगली होते. एखाद्याला गुन्हेगार ठरविताना त्याच्या जागी स्वतःला ठेवून बघा. काय चुकले हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात, कोणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. जास्त विचार करत बसलं की कृती करण्याची संभावना खूप कमी होऊन जाते. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तक आणि दुसरी भेटलेली माणसं. उदात्त ध्येयासाठी केलेले बलिदान कधीही वाया जात नाही. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावे लागते. परीक्षा म्हणजेच स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी. आपल्या प्रतिमेची काळजी घ्या, कारण तुमच्या वयापेक्षा जास्त वय तुमच्या प्रतिमेचे आहे. माणसाची चौथी मूलभूत गरज म्हणजे पुस्तक. चिंतेएवढे शरीराचे शोषण दुसरे कोणीही करू शकत नाही. कुणालाही जिंकायचं असेल तर प्रेमाने जिंका. कामात आनंद निर्माण केला की त्याचं ओझं वाटत नाही.
जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाचे असते आणि ते कोठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. गुणांचं कौतुक उशिरा होतं पण होतं जरूर. जीवनात कधीच कुणाला दोष देऊ नये, कारण चांगले लोक आनंद देतात आणि वाईट लोक अनुभव. एकदा कर्तव्याच्या वाटेवरून जायचं ठरवलं की भावनांना विसरायचंच असतं. अपयश मिळलं हे शोकांतिका नाही तर यशासाठी प्रयत्नच न करणे ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. खरी श्रीमंती शरीराची, बुद्धीची आणि मनाची. शांत राहणे केव्हाही चांगले, कारण जगात पाहिले तर जास्त बोलणारे दुःखी असतात. कोणतंही चांगलं कार्य करणे सुरुवातीला अवघड असते. यशाच्या शिखरावर चढल्यानंतर लोकांना फक्त आपलं यश दिसतं, आपण घेतलेलं कष्ट नाही. दृष्टिकोन खूप छोटी गोष्ट आहे, मात्र त्यामध्ये जीवन बदलवण्याचे सामर्थ्य आहे. सुखापेक्षा दुःखामुळेच दोन हृदय अधिक जवळ येतात, म्हणूनच समदुःख हे सम आनंदापेक्षा अधिक बलशाली असते. या जगात कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही, तुमचं दुःखसुद्धा. स्वभाव पेढ्यासारखा पाहिजे, जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढी चव झोपडीत पण देतो. सृजनातला आनंद कल्पनेच्या पलीकडचा असतो. तडजोड हे आयुष्याचं दुसरं नाव आहे. मूर्खाच्या चर्चेत शहाणपणाच्या गोष्टी करणे म्हणजे मूर्खपणाच आहे. सर्वात यशस्वी माणूस तोच जो हसत हसत केव्हाही मरणासाठी तयार असतो. तुमच्यावर किती लोक विश्वास ठेवतात किंवा ठेवत नाही हे महत्त्वाचे नाही, तर तुमचा स्वतःवर किती विश्वास आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. वाहतो तो झरा आणि थांबते ते डबकं. डबक्यांवर डास येतात आणि झऱ्यांवर राजहंस. मित्रांनो, तुम्हाला हे सुविचार कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.